काय पाहिजे? चॉकलेट? चॉकलेट नाही घ्यायचं आपल्याला, पाव घ्यायचे आपल्याला, पाव. तुला काय घ्यायचं? ते नाही, ते नाही घ्यायचं. आणि मग मी तुला हे देईल, मी तुला हे देईल, तू हाय कर. आ? देवांश नंबर झाला देवांश. हा, पण तू काय करते ते आता? सँडविच, ब्रेडचं सँडविच नाही, पावचं सँडविच.
असं करून बघ तू पण एक दिवस, तू सारखी खाशील तुझ्या वैदिनी.
हा.
क्वालिटीला भारी लागते बरं.
खायला का? बेटो, सँडविच कसं झालंय? कसं? तू म्हण ना छान, असं कर ना, छान छान झालं.
इथं घेतले मी पावभाजी करायला पाव घेतले, बटाटे, एक बीट, वाटाणा घेतला आहे आणि सिमला मिरची आणि फ्लॉवर कुकरमध्येच टाकली आहे. आता इथं व्हॉइस ओव्हर देते कारण टी व्हीचा आवाज जास्त होता.
दीदी, काय बनवते तू?
पावभाजी. या पावभाजी खायला.
आमची दीदी लई भारी पाव पावभाजी बनवते. तुम्ही पण या पावभाजी खायला.
आणि तिखट कमी करायचं ना?
हा.
तिखट कमी करू ना?
हा.
का त्या दिवशी सारखं करू?
नाही नाही.
कमीच ठेवते तिखट, म्हणजे लहान मुलं आहेत, पोरं पण खातात.
हे बघा दीदीचं पोरग.
तुम्हाला जर पावभाजीची रेसिपी चालू नाही.
हाय चालू.
तुम्हाला जर पावभाजीची रेसिपी पाहिजे असेल ना, तर मला कमेंट करून सांगा. मी त्याच्यासाठी असं अं, वेगळा ब्लॉग बनवेल. माझ्या हातची जर पावभाजी खायची असेल तर तुमच्यासाठी मी वेगळा ब्लॉग बनवेल.
तर आम्ही वाघोलीमध्येच जे वाघेश्वरचं मंदिर आहे त्या मंदिरात आलो आणि हे मंदिर खूप पुढं आहे अजून. आम्ही तर फक्त मंदिराच्या बाहेरच होतो, तरी एवढं मोठं ग्राउंड आहे, खूप मोठं ग्राउंड आहे हा. तर तुम्ही बघा हे मंदिर, मंदिर लय पुढे आहे अजून, आम्ही तर पाठीमागच आहे अजून. मेन म्हणजे वातावरण लय शांत आहे.
ए ए हिरो, इकडं चला. कुठं आली तू? कुठं आली? मंदिर. चला ना.